पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, एका खूप चांगल्या विषयावरती आज मला तुम्हाला बोलावं असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या समोर आज या ठिकाणी आणत आहे. पशुपालक मित्रांनो, आज आपल्या म्हशीच्या गोठ्यामध्ये किंवा म्हशीच्या संगोपनामध्ये ज्या तयार होणाऱ्या ज्या रेड्या आहेत, ह्या मुर्रा म्हशीच्या रेड्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तयार होण्यासाठी तीन ते चार वर्ष लागतात. हे पारंपरिक पद्धतीच्या व्यवसायामध्ये आम्ही जवळून बघितलेलं आहे. मग आपण नेमकं कुठं चुकतोय आणि आपल्याला काय सुधारणा करायला पाहिजेत ह्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी चर्चा करायची आहे. मित्रांनो, आज जर बघितलं अख्ख्या भारताला म्हशी जर जातीवंत पुरवायचं काम जर कोण करत असेल तर ते उत्तर भारत. याच्यामध्ये काही राज्य ब्रिडिंगमध्ये या ठिकाणी पुढे येत आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यावं लागतं हरियाणाचं, त्याचबरोबर पंजाबचं, त्याच्या पाठोपाठ गुजरात असेल, राजस्थान असेल, युपी असेल आणि त्याच्या पाठोपाठ आपला महाराष्ट्र सुद्धा काही वर्षामध्ये पुढे येईल असा आशावाद वाढतो. पण मित्रांनो, आज आपल्या गोट्यामध्ये ज्यावेळेला म्हशीची रेडी जन्माला येते त्यावेळेला तिचं संगोपन नेमकं कसं केलं जातं, तिला काय आहार दिला जातो. आज या ठिकाणी जर बघितलं तर आपल्या या उत्तर भारतामध्ये हरियाणामध्ये ज्या काय हे पशुधन किंवा हे काळं सोनं त्यांनी जपलेलं आहे, हे कशा म्हणजे कशा पद्धतीने या ठिकाणी जपलेलं आहे याचा मी आढावा आणि या ठिकाणी मी खुलासा देणार आहे. पशुपालक मित्रांनो, आज तुम्ही डोळे उघडायला पाहिजेत, कारण आज झोपलेल्याचं सोंग घेणं हे असं दूध व्यवसायाची व्यथा झालेली आहे. आता हे सोंग जर आपल्याला जर खरोखरच जर पुढे पार पाडायचं असेल तर आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा रेड्या तयार करायला पाहिजेत. आज या ठिकाणी जर बघितलं काही वयस्कर माणसं सुद्धा या ठिकाणी बसलेली दिसतात. त्याचबरोबर तिकडे काही महिला पण आहेत ज्यांचं वय सांगायला झालं तर जवळपास चाळीस वर्षापासून ते पासष्ट वर्षाची माणसं या ठिकाणी, महिला असतील, पुरुष मंडळी असतील, या ठिकाणी ही वयस्कर माणसं जीवापाड या दूध व्यवसायामध्ये प्रेम करायला लागले. आज दिवसातनं दोन वेळेला या मुर्रा म्हशीला आणि त्यांच्या तयार होणाऱ्या रेडींना आज या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं व्यवस्थापन करून त्या वीस बावीस महिन्यामध्ये माझावर आणायचं काम या ठिकाणी करत आहेत. काय करतो, आमच्या इकडे दूध व्यवसाय हा फार प्रचंड प्रमाणात या ठिकाणी चालतो. म्हणजे जनावर पाळायची ती दूध व्यवसायासाठीच, आलेलं दूध या डेअरीला किंवा संघाला घालायचं आणि आपण आमचा उदरनिर्वाह करायचा. पण यांच्याकडं दूध डेअरीला तर इकडे डेअरी आहेतच, पण सगळ्यात महत्वाचं घरच्या माणसांना, प्रत्येक माणसांना एक लिटर दूध वाटणीला येईल अशा पद्धतीचं ठेवलं जातं आणि राहिलेलं रतिबाला नव्वद रुपयाने विकलं जातं. पण याच्यातलं एक पुढे येऊन जर गोष्ट जर खरोखर धक्कादायक अशी गोष्ट आहे, आता याला धक्कादायक म्हणता येत नाही, पण यांच्याकडे तयार होणारी मुर्रा म्हशीची जी रेडी आहे ही रेडी आज या ठिकाणी विसाव्या ते बावीसाव्या महिन्यात या ठिकाणी माझावरती आणली जाते. काय आहे हो याच्यामध्ये, तर सगळ्यात महत्वाचं वासरू जन्माला आलं रे आलं तर पुढच्या चारी सडातलं एक अखंड थान किंवा एक सड त्याला दुधासाठी दिला जातो. महिन्या दोन महिन्यामध्ये ते घरामध्ये ठेवलं जातं, पण दोन अडीच महिन्यानंतर तीन महिन्यानंतर ते वासरू या ठिकाणी पोहण्यासाठी किंवा व्यायामासाठी बाहेर काढलं जातं. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा पद्धतीनं ही वासरं किंवा ही रेड्या आणि या म्हशी या ठिकाणी आणल्या जातात आणि या तलावामध्ये सोडल्या जातात.
चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा म्हशी जर तयार करायच्या असतील तर त्यांना आहार तर, आणि पशुपालक मित्रांनो काय आहे हो यांचा आहार? काही नाही, एक दूध सोडलं तर वाळलेल्या भुसकटाशिवाय काय नाही. आता ते वाळलेल्या भुसकटामध्ये सरकी पेंड असेल, गहू भरडलेला त्याला दलिया म्हणतात ते असेल, छिलका असेल, हे सगळं भिजत घालायचं आणि ते भिजलेला जे पशुखाद्य आहे ते त्या सुक्या चाऱ्याबरोबर चोळायचं, म्हणजे त्या गव्हाच्या भुसकटात चोळायचं आणि ते लगदेच्या लगदे त्याच्या समोर अंदाजे ठेवायचे आणि त्याच्यावरती त्याचं गुजराण होतं किंवा त्याची तब्येत चांगली होते. सगळ्यात महत्त्वाचं असं दिसून आलं की ह्या वातावरणामध्ये आज अठ्ठेचाळीस तापमान आहे या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये, आणि जर पाऊस ह्याच्या थंडीमध्ये जर बघितलं अगदी तीन पासून ते आठ नऊ टेम्परेचर राहतं तीन तीन चार चार महिने. तर अशा वातावरणामध्ये जर असा रिझल्ट येत असेल तर माझा महाराष्ट्र कुठं कमी पडला, माझा पशुपालक कुठं कमी पडला, मग माझा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर माझा कोकण कुठं कमी पडला. पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसला आपल्याला खरोखरच अडचणीचा विषय येणार आहे. जी ऐंशी हजार नव्वद हजार मध्ये म्हशी मिळणाऱ्या पाठीमागच्या सात आठ दहा वर्षामध्ये तीच आज दीड लाखाच्या वर दोन लाखावरती, जो लोड आज बारा लाख चौदा लाखावरती होता तो आता जवळजवळ अठरा लाखावरती गेलेला आहे. म्हणजे एक लाख ऐंशी हजारला एक जनावर पडतं, बारा लिटर प्लसचं. मग आम्हाला खडखडून आपल्याला जागा व्हायचं आहे. आपल्या मुर्रा म्हशी तयार करायचं असेल चांगलं एबीसी सिमेंट या ठिकाणी वापरायचं आहे, एबीसी जातीचं सिमेंट. आणि या ठिकाणी आपल्याला पाच हजार लिटर ते साडेसहा पावणे सात हजार लिटरच्या रेड्या तयार कराव्या लागतील आणि आपल्याला मुक्त गोठ्याशिवाय या ठिकाणी पर्याय अजिबात नाही. मित्रांनो, आज हा दूध व्यवसाय इतका मनापासून या स्त्रियांनी किंवा ह्या महिलांनी आपल्याला जपलेला आहे, खरोखरच कौतुक केलं पाहिजे. पण यातलं एक चिंतेची बाब अशी आहे की सगळी इथं वयस्करच माणसं या ठिकाणी बघायला मिळाल्यात. म्हणजे जवळ जी नवीन असणारी जी पिढी आहे हे जवळजवळ वीस ते पंचवीस टक्केच या ठिकाणी दिसत आहे, पण राहिलेली जी पिढी आहे ही जुनी, यांनीच हा छंद जोपासलेला आहे. प्रत्येक म्हस दूध खायासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्या पाठोपाठ या मुर्रा म्हशीच्या या ठिकाणी ज्या रेड्या पकड दिसतात या ठिकाणी अशा क्वालिटीच्या मुर्रा म्हशीच्या रेड्या या ठिकाणी तयार करायचं आहे. आता हे तयार करत असताना चांगलं जातीवंत सिमेंट यांनी या ठिकाणी वापरायचं काम सुरू केलेलं होतं आणि आज तागायत आज दुनियामध्ये नाव उभं करायचं काम या हरियाणाच्या सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पशुपालक मित्रांनो, खरोखरच या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे ह्या माणसांचं, कारण अशा क्वालिटीच्या मुर्रा म्हशीच्या रेड्या ह्या तयार करणं आणि अख्ख्या भारतभर विकणं आणि तो पैसा प्रचंड आपल्या राज्यामध्ये खेचून आणणं जरूर काय हे एक प्रचंड मोठी मेहनत आणि प्रचंड मोठं काम आणि या ठिकाणी खूप काही इन्कम सोर्स या ठिकाणी या पशुपालकांनी उभा केलेला आहे. बघा ना, एवढं अंगाची लाही लाही होत असताना सुद्धा ही जनावर या ठिकाणी पोहण्यासाठी आलेले आहेत चांगल्या पद्धतीने. आता ही जी मुर्रा म्हशीची रेडी जर बघितली आता ही तर माझ्या माहितीप्रमाणे सहा ते सात महिन्याची आहे आणि तिच्या पोटात दुसरं पण बाळ असावं त्या आईच्या. तर अशा क्वालिटीच्या आणि गुणवत्तेच्या या ठिकाणी रेड्या तयार करणं ही आज काळाची गरज आहे. तर पशुपालक मित्रांनो, हा सगळं का दाखवायचं तुम्हाला, तर माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारं राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे गायी विकणारं राज्य.
माझ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी बाजारपेठा उभा राहिल्या पाहिजेत. माझ्या महाराष्ट्रामध्ये आपली तरुण पिढी या दूध व्यवसायामध्ये प्रचंड काम केली पाहिजेत. माझ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तरुण हा रोजगारासाठी उभा राहिला पाहिजे. माझ्या महाराष्ट्रामध्ये माझा तरुण जो आहे ह्या म्हणजे महाराष्ट्रातला, तर जर नोकऱ्या नसतील किंवा पैसे नसतील तर किमान त्यानं ह्या दुधावरतीच त्यानं जर खवा, पनीर, बासुंदी ह्या अशा गोष्टी जर करून कुल्फ्या करून जर विकल्या तरी सुद्धा त्याला रोजगार चांगला ह्या इंडस्ट्रीमधनं उभा राहावा. आणि आजची कालवड किंवा आजचं हे बाळ किंवा आजची रेडी ही उद्याची म्हैस व्हावी ह्या संकल्पनेतनं आज या ठिकाणी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याच्यावरती मात करून ह्या कुणी राहणार नाही, एसी शिवाय इथं माणूसच जगू शकत नाही, अशा वातावरणामध्ये ही सगळी माणसं जीवापाड या ठिकाणी हे काळं सोनं जपत आहेत. चला तर मित्रांनो, मलाही या ठिकाणी महत्त्वाचं काम करायचं आहे. तुम्हाला आता मी व्हिडिओ दाखवणार आहे की मी सहा म्हशी ज्या खरेदी केलेल्या आहेत त्या सहा म्हशी खरेदी कशा केलेल्या आहेत आणि ते ब्रिडिंगसाठी त्याचं काय काम आहे हे मी या ठिकाणी तुम्हाला दाखवायचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे. आता ही सगळी माणसं जर बघितली तर अतिशय चांगल्या गप्पा गोष्टी असतील किंवा किती मनापासून किती प्रेम असावं ह्याला पण काहीतरी मर्यादा असते. पण आज आपल्याला तिथे बघा, हे एक म्हस पाठीमागे एक रेडी, म्हणजे लक्षात ठेवायचं एक एकर ऊस केला काय आणि दीड पावणे दोन लाखाची रेडी विकली काय. पण रेडीसाठी मी म्हणतो निम्मा जरी खर्च झाला तर दोन वर्षातनं जर पंच्याहत्तर ऐंशी हजार मिळत असेल तर तेवढा आपल्याला ऊसामध्ये सुद्धा मिळणार नाहीत. एवढं प्रचंड या ठिकाणी मेहनत आणि हे काम होत आहे. यामध्ये एकच आपल्याला बघायला मिळालं की या दूध व्यवसायामध्ये हा व्यवसाय कुणी टिकवून धरला तर आज ह्या वयस्कर लोकांनी. आज सुद्धा हे जर बघितले, हे वयस्कर आबा जे आहेत ह्या आबांचं वय जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वय आहे, पण ह्या माणसाने खूप चांगलं या ठिकाणी ग्रामपंचायतीनं पार बांधलेला आहे आणि या ठिकाणी ह्यांनी सगळी सगळी यांनी जबरदस्त या ठिकाणी जपलेलं आहे. या म्हशी अगदी व्यवस्थित तलावामध्ये सोडायच्या आणि जवळजवळ दोन तास तीन तास दिवसातनं दोन वेळा या आंघोळ करतात आणि या माणसाने खूप चांगलं या ठिकाणी हे जपलेलं आहे. आज ही माणसं मुख्य जनावरं, आता एकेकाची चार चार पाच पाच जनावरं आहेत. आता एका जनावराचं जर दोन लाख रुपये जर धरलं किंवा दीड लाख रुपये जरी धरलं तर पाच सहा जनावरांचं जवळजवळ सहा सात लाख रुपये या ठिकाणी हे पैशाची रकमेचे हे जनावर, लाख मोलाचं जनावर, हे काळं सोनं आज यांनी हे जपून या ठिकाणी आणलेलं आहे. तर मित्रांनो, आज यात एकच आपण या ठिकाणी शिकूया की आपल्याला सुद्धा या ठिकाणी यांचं अनुकरण करायला पाहिजे आणि आपल्या रेड्या पाड्या कशा तयार होतील आणि येणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसला इथे भयानक परिस्थिती होणार आहे याचं गांभीर्य लक्षात ठेवून आपल्याला सिमेंटच लावावं लागेल आणि चांगल्या चांगल्या रेड्या तयार कराव्या लागतील. एवढंच आपल्याला या ठिकाणी मी उद्देशानं तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. आता मी केलेल्या खरेदी कशा आहेत हे पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. मी पण ठरवलं की माझ्या गोठ्यामध्ये ज्या बारा लिटरच्या आतल्या ज्या मुर्रा म्हशी होत्या त्या सगळ्या मी काढून टाकल्या आणि माझ्या गोठ्यामध्ये आता पंधरा लिटर प्लस दूध देणाऱ्याच म्हशी ठेवल्या, कारण मलाही पुढे जायचं आणि माझ्या गोठ्यामध्ये वीस प्लस दूध देणारी मुर्रा म्हस मला या ठिकाणी तयार करायची आहे. आणि ह्या अनुषंगानं आता सध्याच्याला मी सहा खरेदी केल्या. आता ही जर म्हस बघितलं तर ही दुसऱ्या वेताची आहे, म्हणजे कपाळामध्ये कुठंच फरक नाही किंवा शिंगामध्ये किंवा त्याच्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये प्रचंड मोठी म्हैस आहे.
थाना चौकावरती आहे आणि एकदम धार मोठीच्या मोठी, थानामध्ये अंतर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मिल्किंग मशीनला चालणाऱ्या आणि पाठीमागचं जे काय स्ट्रक्चर आहे ते अतिशय चांगलं आणि जबरदस्त देखणं असावं अशा पद्धतीने या ठिकाणी ही निवडलेलं आहे. त्याचबरोबर अशा सगळ्या ह्या निवडल्या, हे ब्रिडिंगसाठी मी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहे. आता ही जर म्हस बघितली तर ही पण म्हणजे रेडी, ही दुसऱ्या वेताची आहे आणि हिचे एक म्हणजे जर सिस्टम बघितली सगळे म्हणजे एकंदरीत कातड, कातडीची चमक किंवा पायामध्ये कुठलाही फॉल्ट नाही किंवा कुठेही जखम नाही, चारी सगळं समान, दिवसाला सतरा अठरा सतरा अठरा लिटर दूध देणाऱ्या अशा क्वालिटीच्या मी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. आता ही जर रेडी बघितली तर आता ही दुसऱ्या दो, दोन दाताची आहे, ही पहिल्या वेताची आहे रेडी, केवढी मोठी रेडी आहे, जवळजवळ साडेपाच ते पावणे सहा फुटाची आहे. आणि जो पहिल्याच वेताला जवळजवळ आता ही सकाळी सहा आणि संध्याकाळी सहा, पाचव्या दिवशी बारा लिटर दूध आता हिला लागलेलं आहे. तर आता म्हणजे अशा गुणाच्या आणि अशा वर्णनाच्या तुम्ही बघू शकता प्रचंड म्हणजे उंचीला असणारी. आणि ही तर काय सांगायची गरजच नाही, कारण प्युअर रिंग, अजिबात कुठेही फॉल्ट नाही. आणि एका शेतकऱ्यांना दोन दातावरती आहे, दात सुद्धा तुम्ही या ठिकाणी आपण बघू शकतो, ही दोन दाताची मी खरेदी केलेली आहे. कारण मला ह्या टोटल याच्यावरती आता हे जवळजवळ तेरा चौदा लिटरवरती हे पहिल्या वेतालाच ही पण राहील. तर अशा वर्णनाच्या आणि अशा गुणाच्या कालवडी मी ज्या तयार म्हणजे घेत विकत घेतलेल्या आहेत पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या या रेड्या, तर मला एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, अशी निवड असायला पाहिजे आणि अशा मुर्रा रेड्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करायच्या आहेत. यासाठी माझी तुम्हा सर्वांना या ठिकाणी अगदी कळकळीची विनंती आहे, म्हशी माझावाल्यानंतर कुठलाही रेडा या ठिकाणी तुम्ही म्हशीवरती सोडू नका, कारण ह्या मुर्रा म्हशीमध्ये जर आपण जर भेसळ केली तर निश्चितपणा प्रमा म्हणजे निश्चितपणाने आपण या ठिकाणी मागे पडू. आणि लक्षात ठेवायचं, हरियाणामध्ये किती लाखाच्या मुर्रा म्हशी घ्या, तुम्हाला रेडा हा हलकाच देणार, सव्वा लाखाचा, एक लाखाचा, आणि आपण मात्र चार चार पाच पाच लाखाची जनावरं या ठिकाणी ही म्हणजे ब्रीडिंगसाठी वापरत असतात. तर माझी विनंती तुम्हाला अशी राहील की आपण ही ह्या गोठ्यामधली जी जनावरं आहेत, ही जनावरांचं ब्रीड सुधारायचं असेल तर आपल्याला सिमेंटमध्ये काम करावं लागेल. रेड्यामध्ये अजिबात काम आता सध्या तरी करू नका. रेडा हा प्लॅन सी ठेवा. आता कोणाकोणाच्या पण कमेंट येऊ शकतात की बाबा मग रेडा वापरायचा का नाही, तर दादांनो असं नाही, रेडा हा प्लॅन सी झाला, पण प्लॅन ए तुम्ही सेक्सेल सिमेंट वापरायचा आहे, प्लॅन बी प्रीमियम बुल म्हणजे काही पण होऊ देत अशा पद्धतीचं तुम्ही म्हणजे नर होऊ दे मादी होऊ देत अशा पद्धतीनं प्लॅन सी मध्ये जर जायचं असेल तरच रेडा या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, जनावर गाभण जात नाही किंवा मी बुडलो, मी डुबलो, त्याचबरोबर मी देशोधडीला लागलो, हे काही जे शब्द आहेत ना आपल्या महाराष्ट्रातले, हे पहिला काढून टाका. जरा उत्तर भारतीयांचं अनुकरण करा. आजच्या कालवडी उद्याच्या म्हैशी म्हणून या ठिकाणी तयार करा. आणि माझी विनंती तुम्हाला एवढे राहील की मुर्रा म्हशीच्या रेड्या वीस ते बावीस महिन्याच्या आत कशा माझ्यावर येतील यासाठी प्रयत्न करा. दिवसाला पाचशे ते सहाशे ग्रॅमनं वजन वाढेल अशा क्वालिटीचं तुम्ही व्यवस्थापन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बांधून ठेवू नका, ह्या जनावराला मुक्त राहू द्या. आता ह्या फक्त आपण लोडसाठी खरेदी करून आणलेल्या आहेत म्हणून आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. पण मला असं सांगायचं आहे की ह्याच मुर्रा म्हशी आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपण सुद्धा यांना फिरण्यासाठी त्यांना चोवीस तास पाण्याची सोय. आता हे तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला दाखवलं की ह्या सगळ्या लोकांनी पोहायला सोडतात किंवा त्याला पण फिरतात, दिवसाला चार पाच किलोमीटर फिरतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्याला या ठिकाणी व्यायाम देणं गरजेचं आहे, तरच अशा क्वालिटीच्या आणि अशा गुणवत्तेच्या मुर्रा म्हशी आपल्याला तयार करता येईल. आणि येणाऱ्या दोन दोन हजार अठ्ठावीसला आपण एक शपथ घेऊया, एक विचार, एक निश्चय बांधूया. माझी दादांनो विनंती आहे तुम्हाला, हा व्हिडिओ जे जे बघतील मनपूर्वक तुम्हाला विनंती आहे की मुर्रा म्हशींना सिमेंट लावा, एबीसी नावाचं सिमेंट लावा, कारण आपल्याला टॉपमध्येच काम करायचं आहे. साडेसहा हजार लिटरच्या वरच्याच मुर्रा म्हशी आपल्याही गोठ्यामध्ये तयार होऊ द्यात आणि आमचाही राज्यामध्ये ताकद दाखवूया की येणारा दोन हजार अठ्ठावीस माझ्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये असं काहीतरी परिवर्तन घडल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दादांनो, यासाठी सगळ्या जनावरांचं रेकॉर्ड असेल किंवा काय असेल तुम्हाला माहिती, ही जनावरं जरी विकाय ठेवायची असतील तर ब्रिडिंगो नावाच्या ॲपमध्ये तुम्ही काय करायचं, ही ही जी माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि विकायला ठेवायचं आहे. तर आजच तुमच्या ब्रिडिंगो नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ह्या दुग्ध व्यवसायामध्ये स्वतः काम करायला शिका, दूध काढायला शिका, स्वतः गोठ्यामध्ये देखरेख असू द्या, भैयाच्या जीवावर किंवा उगाच मोठं मोठं बोलण्यापेक्षा गोठ्यातली जनावर वेळेत माझावर आणूया. व्यवस्थापनाला दोष द्या, कुठल्या म्हशी खरेदीमध्ये कर्जामध्ये बुडलो डुबलो, दूध विकायला कमी पडलो असल्यामध्ये रडत बसू नका. उठा, जागवा आणि या दूध व्यवसायामध्ये प्रगती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.